हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा माझा लुक, मस्त अशी काठाची साडी घातलेली आहे आणि हे जे आपण मंगळसूत्र बनवतो तेच मी वेअर केलेलं आहे, मी बनवलेलं. आणि असा गेटअप केलेला आहे, छान असा आंबाडा वगैरे घातलेला आहे आणि मस्त मोत्याचे इयरिंग, कुडी म्हणजे खूप छान दिसतं. आणि आता माझी तयारी तर झालेली आहे, मी चालली आता मस्त वटपौर्णिमेचा आज दिवस वडाची पूजा करण्यासाठी. तर इथे रे ताटसुद्धा रेडी केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर पहा असं हे सगळं पूजेचं साहित्य. दिवा काही ह्याच्यात घेतलेला नाही आहे. आंबा हा धागा आहे, वस्त्रमाळ, ओटीचं सामान सगळं, हळदी कुंकू, उदबत्ती, फुलं, साखर आणि पाणी आहे. गहू आणि आंब्याची ओटी लागते आजच्या दिवशी म्हणून असं सगळं आहे. कुठलाही सण असू द्यात, मंदिरात जाण्याची एक वेगळीच मजा असते. तर आमच्या इथे जवळच हे मंदिर आहे आणि तिथेच वडाचं झाड आहे, तिथेच आम्ही दरवर्षी जातो. तर पहा सासूबाई आणि मी आम्ही सगळे गेलोय मंदिरामध्ये, भरपूर गर्दी आहे आणि सगळे मस्त आई इथे आमच्या पूजा करतायत, पाहू शकता, आणि शेजारच्या काकू आहेत. तर आम्ही सुद्धा आता त्यांच्या आधी मी पूजेचे फोटो काढून घेते. प्रत्येक भागात वेगळी पद्धत असते. तर इथे आमच्या इथे पुण्यामध्ये आंबा आणि गव्हाणे अशी ओटी भरतात आणि कुठलंही फळही चालतं, की जो सीझनल फ्रूट आहे ते कुठलंही चालतं, ओटीमध्ये घालतात. आणि पहा घरी पूजा करण्यात आणि मंदिरात करण्यात खूप फरक आहे. मंदिरात जायचं म्हटल्यावर सगळ्या मस्त नटून थटून अगदी व्यवस्थित आवरून वगैरे येतात आणि तो एक पूजेचा एक वेगळंच माहोल क्रिएट होतो सगळा आणि खूप छान सगळ्या दिसत होत्या. आम्ही छान सेलिब्रेट केलं. आई आणि काकू इथे एकमेकींना हळदी कुंकू देत आहेत, ओटी भरतायत दोघी एकमेकींची आणि मी त्यांचे फोटो घेतेय छान छान. तर पहा प्रत्येक फेऱ्याचं वेगळं महत्त्व आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक फेरा पतीच्या यशासाठी, एक आरोग्यासाठी, सुखी संसारासाठी आणि आपलं अतूट नातं जे आहे ते अगदी घट्ट भक्कम अखंडित राहण्यासाठी तर असे हे सात फेरे घेतले जातात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून केलं जाणारं हे वटसावित्रीचं व्रत. वडाप्रमाणे, वडाच्या वटवृक्षाप्रमाणे दीर्घायुष्य आपल्याही पतीला मिळावं म्हणून वडाच्याच झाडांना फेऱ्या मारल्या जातात. तर पहा सगळे इथं वडाला छान फेऱ्या मारतायत आणि चांगली प्रार्थना करतायत की सगळ्यांना दीर्घायुष्य लाभू दे. व्हिडिओ घेते हो.
अशा प्रकारे छान अशी पूजा झालेली आहे. आहे पाहू शकता, घरात पण देवाला वगैरे पूजून महालक्ष्मी मातेला वगैरे रुक्मिणीला दिलेला आहे ओटी वगैरे. चला तर आजचा दिवस असा होता मस्त. आम्ही खूप रील्स वगैरे काढल्या मंदिरात. सगळ्या मैत्रिणी अशाच सणांना वगैरे आपण एकत्र भेटतो आणि सगळेजण मस्त शास साज शृंगार करून येतात, एकदम भारी वाटतं. आजचा दिवस एकदम आमचा म्हणजे आमचा एकदम स्पेशल गेलेला आहे. आणि आता चला उपवास आहे, काही नाही, चहाच घेतला होता फक्त. आता मस्त जेवायचं वगैरे. आणि हा उपवास फक्त पूजा करेपर्यंतच धरतात, कोणी कोणी धरतात, पण आता मी उपवास सोडणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.